विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
तासगाव तालुक्यातील सावळज येथे एका तरुणाचा धारदार शस्त्राने डोक्यात वार करून निर्घृण खून करण्यात आलाय. बुधवारी रात्री 9:45च्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान तरुणाच्या खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांनी चौकशीसाठी चौघांना ताब्यात घेतल्याचं सांगण्यात आलंय. भारत उर्फ संतोष संजय पाटील, वय वर्ष 29, राहणार सावळज असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी भारतची आई वैशाली संजय पाटील यांनी फिर्याद दिली आहे. भारत बुधवारी सायंकाळी घरातून बाहेर गेला होता. रात्री उशिरापर्यंत तो परत न आल्याने त्याचा शोध घेतल्यानंतर सावळज येथील संजय पवार यांच्या शेततळ्याजवळील कच्च्या रस्त्यावर गंभीर जखमी अवस्थेत तो आढळून आला. त्याला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. मृत भारतच्या नातेवाईकांनी काहीवर संशय व्यक्त केला. त्या दृष्टीने पोलीस तपास करत असून या प्रकरणी चौघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. मात्र अद्यापपर्यंत खुनाचे कारण स्पष्ट झाले नसल्याचे पोलिसांनी सांगितले. Bureau report, 7 Star News.